कन्नड तालुक्यातील नाचनवेल येथील बस स्थानक ते चौफुली रस्त्याची दुरवस्था झाली आहे. या ठिकाणी बसला धक्का देत चिखलातून प्रवाशांना वाट काढावी लागत आहे. या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी देखील आता ग्रामस्थांनी केली आहे. नाचनवेल राज्य मार्ग अठ्ठेचाळीस हा छत्रपती संभाजीनगर ते पाचोरा कमी अंतराचा मुख्य रस्ता असून या रस्त्यावर नेहमी लहान मोठ्या अवजड वाहनांची वर्दळ असते. मात्र या रस्त्याची अत्यंत दुरवस्था झालेली असून या रस्त्यामध्ये ठिकठिकाणी मोठे खड्डे देखील पडले आहेत. त्यामुळे खड्ड्यांना तलावाचं स्वरूप प्राप्त झालंय. रस्त्यावर साचलेल्या पाण्यामुळे वाहनधारकांना अंदाज लागत नसल्याने अनेक अपघात देखील होत आहे. अनेक वेळा रस्त्याचे तात्पुरत्या स्वरूपात काम करण्यात आले होते, मात्र पावसाळ्यात दरवर्षी हा रस्ता खराब होत आहे. आज सकाळी नऊ वाजेच्या सुमारास नाचनवेल बस स्थानकाजवळ रस्त्याच्या कडेला बस चिखलात फसल्याने वाहनधारक, प्रवासी यांची तारांबळ उडाली होती. बस काढण्यासाठी प्रवासी आणि वाहन चालक यांची अत्यंत फजिती झाली आहे. प्रवाशांनी आणि वाहन चालकांनी धक्का देत या खड्ड्यातून बस बाहेर काढली आहे. तर पावसाळ्याच्या सुरुवातीला केलेल्या गावाच्या जलजीवन मिशन अंतर्गत पाईपलाईनमुळे चारीच्या ठिकाणी वाहने फसत आहे. त्यामुळे वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. चौफुली ते बसस्थानक रस्ता सुरळीत आणि व्यवस्थित होत नाही तोपर्यंत कन्नड सिल्लोड आगाराच्या बस गावात येणार नसल्याचं मत कन्नड आगार प्रमुख राठोड यांनी सांगितलं. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.